पाहू शकता कसे सगळेजण फोटोच काढत आहेत. तर हे असं घालून बघतोय मी, मला तर बाहेर दिसतंय, आता कॅमेऱ्यात बरोबर दिसत नाही झाले रिफ्लेक्शन. हे मित्रांनो सुप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या हातच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे टाय डे आणि Saadi day, तर आज सगळ्यात जास्त मजा येणार आहे, कारण की आज सर्वजण साड्या घालून येणार आहेत, म्हणजे girls मधून मॅडम बी घालणार वरून. तर आज मजा येईल बघायला, म्हणजे कोण कसं सजून धजून येते तसं बरं का, ते वाईट समजून घेऊ नका. तर मग आता मी आवरून घेतो मस्तपैकी. काय आणि वरून पोरायचा टाय डे आहे, म्हणजे पोरीच्या साईड जर Saadi day असला, पोराच्या साईड टाय डे आहे. टाय पिकी घालणार नाही मी, टाय नाही आपल्याकडे घ्यायची का काय करायचे, त्यासाठी नको टाय पी. तर आवरून घेतो आपण सर्वांना पहिल्यांदा, भेटूया. आणि काल बिर्याणी खाल्या असल्यामुळे सध्या काही जेवण बी करणार नाही. आता डायरेक्ट आता जेवण करणार आहे. जेवण नाही दुपारी जेवण मी डायरेक्ट 24 तासाच्या नंतर. बिर्याणीचा तेवढा असर झाला काल. तर गॅसवर पाणी ठेवलंय, तापलंय पाणी, तर आंघोळ करून घेतो मी. तर इथं मस्तपैकी माझा हा आवरून तर झालेला आहे. निघूया आता कॉलेजला, भरपूर मजा येणार आहे. vlog बघत राहा, व्हिडिओ लाईक करून ठेवा तो. चला निघूया, बघत राहा. तर अजून बी कॉलेजला सध्या तर कोणीच नाही आलं. इतक्या ह्या टायमापासून बघ गाड्या येतात, पण आज कमीच गाड्या आहेत हा. कारण की आज जास्तीच रेडी होऊन येत असतील व लेट येते ना, मला तर वाटत नाही सर्वजण येते लेक्चरला, पण बघू काय होते आता. तर इथं कॉलेजला मी आलो सध्या. ए काय लावतो येडायच काय? तर आज वर्ग कस काय सजलेला आहे काय माहिती, मला वाटतंय ते इंग्लिश स्कूलवाल्याने सजलेला असेल, बरोबर का प्रसाद? बरोबर आहे ना? काही विचारतोय मी तुला, हे कुणा सजेला असेल? मी तू तुझी म्हणतोय मी सजिले. आता इंग्लिश स्कूलवाल्याचं क्रेडिट त्यांनाच घेणार आहे वाटतं. सध्या मॅडम अजून आल्या नव्हत्या, आता आल्यात मॅडम. आम्ही बाहेर जाऊ, एवढ्याच मुली आल्यात. चल ना, आज लेट यायला लागले त्यांच्यासारखे काही काही जण. आता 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 कोणी कोणी यायला लागले सध्या तर. 10 अरे फर्स्ट लेक्चर तर झालं, ते बी झालं नाही बरोबर. तर मॅडमचं पहिलं लेक्चर तर झालेलं नाही, तर त्याच्यानंतर आता आमच्या मॅच आहे आज. तर मॅच असल्यामुळे आता मॅच खेळून घेतो सर्वात पहिल्यांदा. काल फर्स्ट इयरवाल्याचं होतं, आज सेकंड इयर आणि थर्ड इयरवाल्याचा. तेच टीम बनवायला चालू आहे सध्या, बघू आता काय वाले. हे आमचे टीम मेंबर काही काही जण इथं, आणि इकडं टॉस करायला चालू आहे.
तर आता सर्वात पहिले आमचीच बॉलिंग आल्या. हा, बॉलिंग टाकून घेऊ आता आम्ही सर्वात पहिल्यांदा. बॅटर तिकडं आहे तर सेकंड इयर BCom, आमचे BCAचे सेकंड इयर, थर्ड इयर. फिल्डिंगला थांबले सर्वजण, आता बॉलिंग चालू आहे. सर्वांचाच फोटो काढायला चालू आहे. रांगण थांबले सर्वजण. कुठे चाललं तू लगेच? तर सरने तर पोझिशन घेतलेली आहे सर्वांचीच फोटो काढण्यासाठी. पाहू शकता कसे सगळेजण फोटोच काढत आहेत. सर्वजण सरांनी सर्व मुलींसोबत काढले फोटो. तर सध्या सर्वच फोटो काढत आहेत. मीच बाहेर आलो, नको म्हणलं, लई झालं आता. तर सर्वजण फोटो काढून काढून आज पागल होत आहेत. मला फोटो काढायचा होता राव मॅडम सोबत, पण लईच गर्दी दिसत आहे, त्याच्यामुळे म्हणलं आपण थोड्या वेळानं जाऊ सगळ्या सिंपल. तर सर्वच जण तर फोटो काढून काढून वेगळे झाले. हा, बघू काय होते आता. तर आता मॅडम काही दिसल्या नाही, बघून आलो आम्ही. आता अजून दुसरीकडे फोटो काढाय जाऊ आपण कालच्याच प्लॉटिंगला. हे साड्या घालून आले तशाच प्रकारे, मला ओळखूनच येत नव्हती ही खास कर. <laughs> हा चालते चालते. तर आता जाऊ प्लॉटिंगला.
मी ओळखायला येत नव्हते.
<laughs>
Hello guys, welcome to our channel.
माझे डायलॉग मार नको. <laughs>
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे काढला.
काढलाच नव्हता, आता काढतो. हा, कसं दिसतंय ते अनकम्फर्टेबल आहे बेटी.
यार असं बस, मी असं बसले मला आवडलेलं सगळं.
Hello guys, so finally we are in our destination.
हो, इंग्लिश मारू नको, मराठी blogger आम्ही.
तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत आपल्या काय म्हणतात?
<laughs> ठिकाणी, फोटो काढायच्या ठिकाणी का?
आपल्या फोटो काढण्याच्या ठिकाणी. या आहेत आमच्या मोठ्या.
तर आता फोटो काढून आलो आम्ही, कसे कसे फोटो काढले. ते प्लॉटिंगवाले काका म्हणले प्लॉटिंग बाय कोणीतरी येणार आहे, लवकर फोटो काढून जावा म्हणले. त्याच्यामुळे मग थोडेफार फोटो काढले. आणि आता सध्या मूड नव्हता कुणाचा, कुणाचा मूड ऑफ झाला, कुणाचं काय झालं, तर मॅडम सोबत फोटो काढायचे राहूनच गेले. आता उद्या काढा म्हणते ते उद्या.
हा चल ना. तर चला मग आता निघूया घरी. तर अखेर इथं मॅडम सोबत फोटो काढा आलोच. म्हणलं घरी जाऊ, पण म्हणलं लास्ट बारी जाऊन बघा मॅडम आहेत का नाही. तर फोटो काढले मॅडम सोबत मस्तपैकी. आता मॅडम म्हणतात उद्या कुर्ता घालून या, बघू काय होते आता. वाटलं मोठा जोडलाय. मी सध्या आता घरी आलो डायरेक्ट कॉलेजून. मॅडम संग मस्त फोटो काढले. मला निघन का नाही, निघन का नाही सगळ्याला कसं बसं म्हणून नेलं मॅडम सोबत. मॅडम आरामशीर बसल्या होत्या. मॅडम म्हणलं एवढं लेट असते का, काय सांगावं आता, लईच गर्दी झाली होती. सगळेच कॉलेजचे जण फोटो काढत होते मॅडम सोबत. पण माझी जी इच्छा होती झाली पूर्ण सध्या. आज उद्या मॅडम म्हणलं कुर्ता घालून या. मग आता आज घेऊ नवीन कुर्ता, बघू काय होते आई काय म्हणते. तर जेवून घेऊ तुम्ही सर्वात पहिले. तर मी घरी आलो की आई ते काहीतरी घ्यायला लागले, थांबा तुम्हाला दाखवतो. घेतलं का? कुठं टाइम झाला का? तू इथं कायला आलीस? तर जेवण कसं बस करून घेतलं, म्हणजे जेवणच गेलं नाही घरी आल्यास. टाइम जास्त झाला, म्हणजे 1 वाजला जेवायला. प्राचीला आणायला गेलो, ताई आलती ना, ताईला तुम्ही पाहिलंच. ते ड्रेस घेतला त्यानं, तो 500 रुपयाला ड्रेस म्हणत होता. हा 200, आईनं पहिले 300 आले, किती 300 आले, नंतर 250. ताई आली तर कसं बसं बस 220 रुपयाला दिलाय. आणि ते ड्रेस जर का असं मोठ्या होलसेलमध्ये गेला असतं तर त्या माणसाला मला वाटते 150 ते 140 रुपयापासून पडला असेल काम की. आणि पुण्याच्या होलसेलमध्ये गेलो होतं आम्हाला तिथं प्राइजेस काय आहे तर की कोणचा कितीला पडू शकते ड्रेसेस काय जे असेल ते. तर आता आम्हाला झोप येत आहे, पाणी भरून घेतलं, पाणी नव्हतं घरी आल्यास. आणि आता सांच्या पारी कुर्ता आणायला जायचं आहे, तर थोडं झोपतो मग कुर्ता आणायचं. तर आता झोप जायच्या नंतर डायरेक्ट मी इथं आलोय आणि ही फोन माझा नाही, ज्या फोन मी शूटिंग करत आहे. थोडी क्वालिटी कमी दिसली तर काही वाटू देऊ नका.
हा, थंड थंड थंड. क्वालिटी जास्त कर ना मोबाईलची, म्हणजे मोबाईलची क्वालिटी चांगली.
केली क्वालिटी. तर आता जसं की म्हणलं होतं कुर्ता घ्यायचा, तेच कुर्ता घ्यायला आईनं मला डायरेक्ट उठिलं. 1% चार्जिंग होते म्हणून कसं तरी फोन चालला. खाली तो माझा फोन स्विच ऑफ झाला गुरुवार असल्यामुळे. तर हे दुकानात आला, बघू आता कसं होते. तर इथं वरी आला होता, लाईटच नाही.
लाईट नाही तर बाबा काहीतरी जनरेटर नाही का?
हो बो, आता असंच काम चालवायचं.
सेटर उघडीत ना.
हाय हाय ना छोटूसा बल्ब दिसलं का तुला?
रेड म्हणून दाखवा. रेड. हा.
बाबा, पहिले शर्टाचा कलर असंच आहे ना?
काय नाही विषय.
भारी दिसते.
तर हे असं घालून बघतोय मी, मला तर बाहेर दिसतंय. आता कॅमेऱ्यात बरोबर दिसत नाही झाले रिफ्लेक्शन. मला भारी वाटत आहे सध्या. बघू काय होते आता, कोणते घ्यायचं. आई म्हणते शर्ट, रेड शर्ट तर आहेच पहिल्यांदा, दुसरं घे म्हणते.
कॉटन आहे. कॉटनचं नको असं.
मी पहिली बार घेतोय. हा?
चमक मध्येच घ्यायचं.
मोये मोये.
तुझं मोय मोय आहे मी तर आता बघू कोणती चॉकलेट आहे.
एम्ब्रॉयडरी.
हे
हा.
बघू आता ते आलं दाखीन ना. थांब ना, आपलं खाली गेला असन, आपण साईज पाहू ना. तर घेणं डिसाईड झाले आता. मला ते रेड पसंत आलं तर मग फर्स्ट टाइम मध्येच घेतलेला आहे.
कधी पण चांगलं वाटते बाई, माहितीये का?
त्याच्यावर नाही, पण चांगलाच निघाला ना.
फर्स्ट टाइम भारी.
लई लई अवघड आहे सध्या तर. तर ते ड्रेस घ्यायचा कॅन्सल झाला, कारण की ते 1000 रुपये म्हणत होतं आणि आम्हाला पाहिजे होतं 800 पर्यंत. ते लई जास्त झालं, त्याच्यासाठीच पैसे. आता तो नाही मला म्हणून आता दुसऱ्या दुकान बघत आहोत. तर ह्या बालाजीवालेकडे बघ ना आता, हे स्वस्त देईन का नाही. आई म्हणले लई महाग देईन, गोड बोलून काम करते. मी इकडे पहिल्यांदा अलीकडे आलो आणि पाहिलं पहिले. सध्या मला तिथं बी ड्रेस आवडलेला नाही, कारण की लईच प्लेन होता. मला डिझाईनमध्ये पाहिजे होता, आईमध्ये नाहीच घ्यायचा. आता आता मजा येणार आहे मला भरपूर. काय होते.
वर खाली.
आखिरकार जाऊन ड्रेस घेतलेलाच आहे दुसऱ्या दुकानात जाऊन. 800 रुपये देऊन तो 800 म्हणला, 800 झाला. आईचं असं पहिली बार झाली की पैसे जेवढे म्हणले तेवढे दिले. जाऊ दे आता, घेतले माझ्या पायी.
माझ्या पायी.
अरे.
Barbie, Cinderella, famous party, let's go. Barbie, Cinderella, famous party, let's go. Seesaw, see.
काय हे असला की?
Seesaw, see. खाली बघ, बघ खाली. वर खाली. अरे.
आय.
हा बघ.
तर हे रोहितवाले कोण घेतलंय आता. आता डायरेक्ट व्हिडिओ शूट आणि चालू माझ्या फोनमध्ये. ते हे असा कुर्ता आहे, पण जास्तीची रेड रेड दिसायला लागले हिच्या फोनमध्ये. आपण आपल्या फोनमध्ये नंतर बघू. हा, थकून गेलं सध्या. लाईट आता कधी येते की सकाळपासून लाईट नाही राव.
906 रुपये गेलेले. इकडून जाऊन बुड. बघा, इजुदाचे व्हिडिओ बघायला बाय आता.
तरी कॉलेजला आलो मी सध्या. काही तेवढं जण ब्लॅक नाही घातलं, देवाने घातलेलं आहे.
मॅचिंग ड्रेस घातलेले व्हिडिओ बघत आहे ब्लॅक अँड व्हाईट डेचे.
तर हे कोरडी कचोरी आणलेली आहे पप्पानं. पहिली बार बघतो मी कोरडी कचोरी, खाल्ली नाही आपण कधी. चांगली दिसते का? तर आता जाऊन कुठं लाईट आलेली आहे. इतकं लाईट नव्हती, 7:30 वाजता जवळपास लाईट आली. तिच्या फोनमध्ये चार्जिंग केली की कशी तरी, म्हणजे व्हिडिओ काढला. हा.
कुठली? डोळा गेला रे तो.
चांगलं आवडतं खायला. मान टाकायची गरज नाही.
जेवण करताना का देते ना?
बरं. तर आता जेवायला करणं झाले. आता सर्वजण जेवायला बसतो. 5-6 ताट.
तुम्ही मी जुना आहे काय तिकडे कडेला.
<laughs> जुना आहे. <laughs> हा. तर आता इथं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. हरभऱ्याची भाजी, चपाती, थोडा ते सगळ्यात कांदा मस्तपैकी खाला. लई दिवसाच्या नंतर हरभऱ्याची भाजी, म्हणजे गावकडून आणली होती दोनदा करायसाठी. त्या दिवशी एकदा केली आणि आता एकदा केली. दिदी आणली ना बघा कुठल्या काही टायमाला. ताई म्हणली मग जेवण करून जाय, मग तिला इथं जेवायला लागायचं, भाऊजीला बी इथंच बोललेलं. तर हे मग आजचा vlog इथं. उद्या आहे ट्रेडिशनल डे, उद्याचा vlog बघायला विसरू नका. vlog आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या एका नवीन vlogमध्ये.